येणाऱ्या महानगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकामध्ये महाविकास आघाडीला प्रथम प्राधान्य देणार असल्याचं स्पष्टीकरण राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी amravati दौऱ्यादरम्यान केले. गुरुवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रवादी परिवार संवाद या आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी हा खुलासा केला. आगामी येणाऱ्या महानगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये प्रथम प्राधान्य हे महाविकास आघाडीला राहील आणि जर हे शक्य झाले नाही तर स्थानिक कार्यकारिणीनुसार निर्णय घेऊ, असेही राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी सांगितले.
परिवार संवाद या नावाने एक आम्ही उपक्रम यात्रा सुरू केलेली आहे. गडचिरोली जिल्ह्याच्या अहेरी मतदारसंघापासून ही सुरू केलेली आहे. महाराष्ट्रामधल्या सर्व मतदारसंघात जाऊन तिथले समस्या, तिथले प्रश्न, तिथल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या समोरचे प्रश्न, राष्ट्रवादी कार्यकर्ते आम्ही जरी तिथं निवडणूक लढवलेली नसली तर तिथल्या कार्यकर्त्याला भेटण्याचा देखील आम्ही हा प्रयत्न करतोय. ज्या ठिकाणी निवडणूक लढवतो आम्ही, आमची काँग्रेसबरोबर जी आघाडी आहे त्यात आमचे जे मागच्या वेळी आम्ही लढवले ते मतदारसंघ तर आम्ही जातोयच, पण त्यापेक्षा इतर जे मतदारसंघ आहेत, जिथं शिवसेनेचे आमदार आहेत, जिथं भाजपचे आहेत किंवा जिथं काँग्रेसचे आहेत, त्या मतदारसंघात आमचे जे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत त्यांना देखील आम्ही आता आघाडीचा भाग म्हणून काम करतोय सरकारमध्ये. त्यामुळं त्यांच्या सरकारकडून असणाऱ्या अपेक्षा, त्या तिन्ही पक्षात आमच्या पक्षाचा इतर दोन पक्षाशी असणारा समन्वय आणि त्यातनं अधिक सुसंवाद आघाडीतल्या तिन्ही पक्षात निर्माण करण्याचा प्रयत्न देखील आम्ही करतोय. मी अनेक ठिकाणी शिवसेनेच्या, काँग्रेसच्या नेत्यांना देखील भेटलो, अनेक माझ्या वाटेत अनेक लोक भेटतायत, पण हे करत असताना राष्ट्रवादी काँग्रेसचा जो आमचा तळागाळातला कार्यकर्ता आहे, आमचं जे केडर आहे प्रत्येक तालुक्यातलं, त्यांना भेटायचा प्रयत्न या निमित्तानं आहे. आज amravati मध्ये amravati शहरातले दोन मतदारसंघ आणि ग्रामीणचे दोन मतदारसंघ इथंच केले, कारण अंतर भरपूर आहे. आणि आता थोड्या वेळाने आम्ही अचलपूर, परतवाड्याला मेळघाट आणि अचलपूर ह्या दोन्ही मतदारसंघाची आढावा घेणार आहे आणि मग त्या ठिकाणी परतवाड्याहून मुळशीला जाणार आहे. आमचा प्रयत्न आहे जास्तीत जास्त ठिकाणी जायचा आणि या निमित्ताने लोकांचे प्रश्न देखील पुढे येत आहेत आणि मला वाटतं की आमचं उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचं जे सरकार आहे ते त्या प्रश्नालाही योग्य ती दिशा देण्याचं काम करेल.
Vidarbha news bureau, Amravati.